शिंदखेडा विस्तार अधिकारी यांना काळे फासले. कर्मचारी महिलेचा केला होता खरभग. शिंदखेडा विस्तार अधिकारी SK Savkare यांनी ग्रामसेविका महिलेचा खरभग करून शरीरसुखाची मागणी केली म्हणून महिला ग्रामसेविकाने सावकारेला काळे फासून चोप दिला आहे. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे, तालुका प्रमुख गिरीश देसल उपस्थित होते. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
कोण ऐकणार? हा.
5 मिनिटं ऐका.
घे, घे, घे. घे पुढे.
काय
काय ऐकून घ्या? काय ऐकून घ्या? काय काय सांगताय? एकदा समजवलं गेलं ना? एकदा समजवलं गेलं ना? एकदा समजवलं होतं ना? समजवलं होतं का नाही एकदा? समजवलं होतं ना एकदा? हा? समजवलंय कधी?
मी मान्य करतो.
एकदा समजवलं. मग कशाला ना? आज कुठे बोलत होता? त्या मॅडमांना कुठे बोलत होता? आज कुठे बोलत होता? काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं सांगा. हा? काय काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं?
सांगितलं.
हा? मग त्या मॅडम काय सांगताय?
मग मी सांगतो. ऐका ना, मी सांगतो. माझ्याकडे बिलं आले सर्व, कच्चे बिलं आले. मी त्यांना सांगितलं की हे पक्के करून आणा. तिथं
कुठं बोलत आहे? कुठं बोलत आहे? त्या बाई माझ्याजवळ येऊन रडल्या. आता माझ्याजवळ येऊन रडल्या त्या बाई. त्या बाई माझ्याजवळ येऊन रडल्या आहे. त्या बाई माझ्याजवळ आता रडल्या आहे. मग? चला, कोण आहे? चला, व्हिडिओच्या कॅमेरा घ्या. चला, पोलीस गाडी बोलवा. चला, चला. बाप कशाला ऐका? लेडीजचं नाव नाही घ्यायचं.
बिलकुल नाही.
मग चला.
बिलकुल नाही.
चला, व्हिडिओ कुठे आहेत? व्हिडिओ कुठे आहेत? चला. मग, अरे त्या मॅडम काय म्हणतात? रडल्या त्या मॅडम रडताय. मग त्या बाईचं हा.
कागदपत्र जे आहेत ना, हे अपूर्ण आहेत. मी गौरी मॅडमकडे या दप्तर घेऊन.
मग गौरी मॅडम का बरं? तिथं का बरं? का बरं तिथं? तिथं कशाला? तिथं ऑफिसला सांगा ना. मग तिथं का बरं तिथं कशाला बोलवायचं? तिथं कशाला बोलवायचं? हा? तिथं कशाला बोलवायचं? मग
दप्तर
तिथं कशाला बोलवायचं? हा. अरे कोणाच्या घरी, कोणा लेडीजच्या घरी कशाला बोलवता त्या बाईला? हा? आणि आई ऑफिस आहे ना, तुमचं काम कुठे आहे? ऑफिस आहे ना. मग कुठे आहे?
तिथंच बोलवलं होतं मला.
तर हा काय प्रकार आहे? लेडीजांचं नाव घेता तुम्ही लक्ष देत नाही का? हा? काय झालं ते मॅडम सांगा मॅडम.
सर, मी ग्राम अधिकारी निवड हा माणूस मला भेटावं.
राहू दे, ए, शूटिंग दे. हा, शूटिंग चालू आहे, चाल. शूटिंग चालू आहे, पारदर्शकता आहे, पारदर्शकता आहे.
काय झालं?
साहेब, मी सांगते, हा माणूस मला बेटावर त्रास देतोय.
हा, सांगा.
मॅडम, तुम्ही असं करा, तुमचे एक ते चार भरून मला ऑफर मागतोय. हा डायरेक्ट सांगतो, माझ्या बरोबर राहणाऱ्या महिला गाडीवर फिरतो का? आम्ही काय धमस नाही का? आम्ही गाडीवर फिरू शकत नाही का?
तुम्ही
बाकीचे बाहेर. बसून घ्या. हा.
नाही, तुम्ही कोण?
मी जिल्हा परिषद सदस्य शानाभाऊ सोनवणे, यांचे नातेवाईक आहे आमचे.
ओके.
सर, हा माणूस मला खूप वर्षापासून त्रास देतोय. 2006ला आमची प्रशासक म्हणून आमची पुण्याला आम्ही गेलो होतो. या माणसाचा स्वभाव मला माहित नव्हता. आम्ही सगळे फिरायला गेलो होतो. हा माणूस तेव्हापासून सांगतोय, पुण्यापासून तुझं बाकी, पुण्यापासून तुझं बाकी. काय बाकी माझं पुण्यापासून?
अहो, मग मुली बाईची छेडछाडी करताना साहेब, असं कसं चालेल?
माझे मिस्टर इथं नसतात. माझे मिस्टर उस्मानाबादला ग्रामसेवक, फक्त दोन पोरींना घेऊन राहते. मी सोमवारच्या दिवशी आत्महत्या करायला या माणसाचं सगळं काय चिट्टा टाकणार होती सर.
आत्महत्या करणार होती बाई, आमची मदत झाली.
थांबा, थांबा.
राहू दे त्याला, राहू दे.
भाऊ त्या दिवशी मला फोन आला.
चल बाहेर. चालते बाहेर. सोड, सोड.
ए, राहू दे, राहू दे, त्याला राहू दे. ए, राहू दे, राहू दे.
ये राहू दे.
पोलिसांना बोलवा. तुम्ही पोलिसांना बोला. नाही साहेब, पारदर्शकता करा ना. अहो, आपल्याकडे कॅमेरा पण आहे.
मी ऍक्शन घेतो, काहीच नाही.
हा.
काहीच नाही, तुम्ही थांबा. मी ऍक्शन
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. पोलिसांना बोलवा.
तुम्हाला काही
पोलिसांना. बसा मॅडम.